तुम्ही जशा कार्यकर्ते आहात, नेते आहात, तशी एक आई पण आहात. तुमचं एक लहान मुल आहे, त्या मुलाला तुम्ही सोडून आहात, इकडे प्रचार करताय नवरा बायको, एकटा येतो, काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही असे प्रश्न विचारले तर मग अ, अडचण होते. नाही, खरं तर आई वडील होते तोपर्यंत सोपं होतं की आई असायची, ती काळजी घ्यायची. पण अ, आता आम्ही इतके सगळे या प्रचारामध्ये व्यस्त आहेत, रात्री दोन वाजता घरी पोचतोय, सकाळी सहा वाजता निघतो. तर साहजिक तो लहान आहे वयाने, काळजी घेणारं मोठं कोणी घरी नाही, त्यामुळे त्याला मग सासू सासरे मुंबईला सांभाळत आहेत. एक वीस पंचवीस दिवस झाले की आमची भेट नाही आहे, पण व्हिडिओ कॉलमधून आम्ही रोज एकमेकांशी बोलतोय आणि तो मला विचारतोय की मम्मा तू कुठे प्रचार करते, तू काय करते, तू जेवली की नाही. त्यामुळे ह्या प्रकारचं एक संभाषण आमच्यामध्ये होतं आहे. त्यालाही उत्सुकता आहे की आता मम्मा इलेक्शनला उभी आहे तर मम्माला काय रिझल्ट मिळणार आहे. तर त्या पद्धतीचं एक साधारण सध्याचं वातावरण आहे. पण मला एक म्हणजे एक चांगली गोष्ट ही आहे की माझा मुलगा पण लहानपणापासून माझा संघर्ष बघत आला आहे. तो सहा महिन्याचा होता तेव्हापासून मी त्याला घरी आईकडे ठेवून मी माझ्या कामाला लागले होते, कारण तेव्हा नुकतंच बाबूजींचं निधन झालेलं होतं. त्यामुळे त्याच्यानंतरच्या सगळ्या काळामध्ये त्यांनीही बघितलंय की आई काम करते, आई लोकांशी भेटते, आई बाहेर असते, आई महिलांमध्ये असते, आई खूप थकते कधी कधी. त्यामुळे त्यालाही लहानपणापासून ही सवय पडलेली की ही असंच काम करणार आहे, आपण थोडंसं स्वतःला समजावून घ्यावं. त्यामुळे त्या पद्धतीने तोही अगदी कणखरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं म्हणायला हरकत नाही.
शिर्डी.